राज्यसभेच्या एका जागेसाठी राष्ट्रवादी Ajit Pawar गटामध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. एका जागेसाठी अनेक इच्छुकांच्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. बघूया त्याबद्दलचा एक रिपोर्ट. राज्यसभेसाठी राष्ट्रवादीत रस्सीखेच, एका जागेसाठी 4 इच्छुकांची चर्चा. राष्ट्रवादीतून कोण जाणार राज्यसभेवर? राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला राज्यसभेची एक जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादीचा उमेदवार ठरवण्यासाठी पक्षाच्या 3 वरिष्ठ नेत्यांची मंगळवारी बैठक झाली. या बैठकीमध्ये 4 नेत्यांच्या नावांची चर्चा झाल्याचं समजतंय. त्यामध्ये Chhagan Bhujbal किंवा समीर भुजबळ, आनंद परांजपे, बाबा सिद्दीकी, नितीन पाटील या 4 नेत्यांच्या नावांची चर्चा झाली आहे. ही 4 नावं चर्चेत का आहेत त्यावर एक नजर टाकूया. Chhagan Bhujbal यांना लोकसभेला अमित शहांनी नाव सुचवूनही उमेदवारी मिळाली नव्हती. राज्यसभेला इच्छुक असूनही भुजबळांऐवजी सुनेत्रा पवारांना Rajya Sabha देण्यात आली. त्यामुळे भुजबळ नाराज झाले. आता त्यांना किंवा समीर भुजबळांना Rajya Sabha देऊन त्यांची समजूत काढली जाऊ शकते. दुसरं नाव आहे नितीन पाटील. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांनी नितीन पाटलांना खासदारकीचा शब्द दिला होता. जूनमध्ये नितीन पाटील यांना खासदार करतो असा शब्द अजित पवारांनी दिला होता. या माध्यमातून साताऱ्याचा बालेकिल्ला आणखी मजबूत करण्याचा प्रयत्न आहे. तिसरं नाव आहे बाबा सिद्दीकी. लोकसभा निवडणुकीत दुरावलेला अल्पसंख्याक समाज पक्षाकडे वळवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. mumbai मध्ये पक्ष विस्ताराला मदत होऊ शकते. चौथं नाव आहे आनंद परांजपे. Ajit Pawar यांचे निष्ठावंत अशी त्यांची ओळख आहे. ठाणे आणि कल्याणमध्ये पक्ष विस्ताराला मदत होऊ शकते. राज्यसभेची जागा 1 आणि इच्छुक 4, त्यामुळे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या नेत्यांपुढे मोठं आव्हान निर्माण झालंय. 4 पैकी एका नावावर शिक्कामोर्तब करताना राष्ट्रवादीच्या नेत्यांना तारेवरची कसरत करावी लागणार एवढं मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.